tharla tar mg या मालिकेच्या 14 मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत. सायली जानकीला कॉल करून विचारते, मधुभाऊ कुठे आहे? त्यांना अजिबात कॉल लागत नाही आहे, कुठे गेले बघते का? जानकी तिला म्हणते, थांब लगेच चेक करते. जानकी जाऊन बघते तर मधुभाऊ जागेवर नसतात, हे बाहेर गेलेले असतात. जानकी त्यांना म्हणते, तुम्हाला किती वेळा सांगितलं बाहेर पडू नका, निदान काही दिवस तरी लपून राहा, तो महिपत तुमच्या जीवावर उठला आहे. ऐश्वर्या त्यांचं बोलणं ऐकते तेव्हा तिला कळतं महिपत म्हणजे तोच माणूस आहे जो डॅडचा मित्र आहे. ऐश्वर्या मधुभाऊंचा फोटो काढून ठेवते आणि प्लॅन बनवते. तुम्हाला येणारा पुढील भाग हा फारच रंजक बघायला मिळणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.